आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
दि परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, परभणी तर्फे सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सहकाराच्या माध्यमातून औद्योगिक विकास, आर्थिकदृष्ट्या क्रांती घडविणारी व सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक गरजांसाठी पतपुरवठा करणारी शेतकऱ्यांची अग्रणी बँक. ऑडिट वर्ग अ, दिनांक 31/3/2025 अखेरीस परभणी व हिंगोली जिल्ह्यातील 103 शाखांची जाळे, 2000 कोटींपेक्षा जास्त ठेवी, स्वमालकीच्या अद्ययावत सॉफ्टवेअर डाटा सेंटर, अद्ययावत संगणक प्रणाली यासह अनेक सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध. 2023-24 चा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला बेस्ट DCCB overall performance हा मानाचा पुरस्कार देण्यात आला. शुभेच्छुक अध्यक्ष माजी आमदार सुरेश वरपुडकर, उपाध्यक्ष राजेश पाटील गोरेगावकर, मुख्य कार्यकारी अधिकारी VR Kurundkar व बँकेचे सर्व संचालक मंडळ यांच्याही वतीने दिवाळीच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.